पत्नीच्या अफेअरच्या संशयावरून पतीने तिच्या प्रियकराची हत्या केल्याची घटना पालघरच्या पास्थळ येथे समोर आली आहे. पास्थळ येथील बालाजी कॉम्प्लेक्समधील हे धक्कादायक घटना समोर आली असून यात प्रियकर हरीश याची हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर आरोपी सुरेंद्र सिंग आणि त्याची पत्नी रेखा सिंग हे दोघेही फरार असून त्यांचा तारापूर पोलिसांकडून शोध सुरू आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास मयत हरीश याला प्रियसी रेखा हिने घरी बोलावलं असून यानंतर घरात असलेल्या पती आणि प्रियकर यांच्यात बाचाबाची झाली. यानंतर धारदार शस्त्राने वार करत हरीशची हत्या करण्यात आली. दरम्यान हा प्रकार समोर आल्यानंतर तारापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.